नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, मी घनश्याम भापकर, झोपडपट्टी चळवळीचा अध्यक्ष. आज पत्रकार परिषद घेण्यासाठीचा एकमेव उद्देश हाच की कुर्ला विभागातील मुंबई एअरपोर्ट लगतचे संदेशनगर आणि क्रांतीनगर जे 4000 झोपडे आहेत, त्या 4000 झोपड्यांचं तात्काळ पुनर्वसन व्हावं. पात्र अपात्राचा कुठलाही घोळ न घालता अपात्र बद्दल जे पण तुमची भूमिका असेल, जेही तुमचा खर्च असेल तो अदानी कंपनी, MIL यांच्याकडून तुम्हाला ती वसूल करा. परंतु पात्र अपात्रांना सर्वांना ती 29 नंबर आणि 30 नंबर जी तयार बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये त्यांचं त्वरित पुनर्वसन करा. ही आमची ठाम भूमिका आहे. आणि ह्याच भूमिकेसाठी येणाऱ्या 5 तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बेमुदत उपोषण आम्ही ठेवलेलं आहे. आणि या बेमुदत उपोषणामध्ये संदेशनगर क्रांतीनगर मधला प्रत्येक बाधित झोपडीधारक आपला एक दिवस उपोषणासाठी देणार आहे. आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, आमच्या ह्याच मागण्या आहेत की पात्र अपात्रता ह्या दोन्हींना तुम्ही पुनर्वसन 29, 30 नंबर आणि 1 नंबर बिल्डिंग जे आहेत ह्यात तुम्ही आमचं पुनर्वसन करा. आणि आमची शेवटची मागणी जी आहे ती मागणी अशी आहे की आपण जे जसं प्रकल्पग्रस्तांना आपण जे शासनाच्या योजना आपण अनुदान म्हणून देता किंवा स्कीम देता, त्याच प्रकारे ह्या झोपडीग्रस्त किंवा झोपडी बाधित लोकांना जी प्रकल्प बाधितग्रस्त म्हणून जे असतात ती एक सर्टिफिकेट देऊन तुम्ही आम्हाला नवी मुंबई एअरपोर्ट किंवा मुंबई एअरपोर्ट ह्या दोन एअरपोर्ट मधल्या प्राधिकरणामध्ये बाधित झोपडीधारकांच्या एका व्यक्तीला कायमस्वरूपी नोकरी द्या, ही आमची शेवटची मागणी.
एकूण पात्र
हे बघा, टोटल 3747 घर आहेत. त्याच्यापैकी जवळजवळ 70% पात्रता झालेली आहे. आणि त्या 70% पात्र मला वाटतंय पात्रता जी आहे ती 2500 वर पोहोचलेली आहे.
असा ठोकळा आकडा? 2500 वर.
हा, अपात्र आता 3747 मधून 2500 म्हणजे जवळजवळ 1700 घरं अपात्र आहे.
तुम्हाला
तिथे आता सध्या तिथे तो फनेल झोन आहे आणि तिथे धावपट्ट्या आणि तयार होणार आहेत त्या साईडला. त्यामुळे तिथे डेव्हलपमेंट शक्य नाही हे आम्हालाही कळत आहे. पण इतर ठिकाणी ते डेव्हलपमेंट करण्याचे ते इन्सेतू म्हणून मागे योजना आखली होती, परंतु आमचा जो एरिया आहे तिथे ते धावपट्ट्या तयार होणार आहेत आणि अजूनही त्यांच्या काय असतील हा, हे बघा, ते जे मुंबई एअरपोर्ट लगतचा जो एरिया आहे तो खूप मोठा आहे. वाकोलापासून पार्ल्यापर्यंत आहे. तर जवळजवळ 90,000पेक्षा जास्त झोपड्या आहेत. सध्या जे आम्ही जे केंद्र केलेलं आहे ते संदेशनगर, क्रांतीनगर ह्या 3747 जे झोपड्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही करतो. राहिली गोष्ट की त्यांचं काय नोटिफिकेशन आहे का, तर ही पूर्ण जागा जी आहे ती एअरपोर्ट अथॉरिटीची आहे आणि आम्ही तिथे झोपडीधारक म्हणून आहोत. तर आमची हीच मागणी आहे की सध्या 2002 किलोमीटरच्या आत SDR premier 29 आणि 30 नंबर बिल्डिंग, जो अख्खा प्रोजेक्ट आमच्यासाठी बांधला होता, त्यातल्या दोन बिल्डिंग तयार आहे. तर तुम्ही आत्ता त्यांचं त्वरित पुनर्वसन जर केलं तर शासन आमच्या ज्या अडचणींसाठी, कारण की तिथे बाजूला मिठा नदी आहे, त्या मिठा नदीमुळे ते तिथली घरं जे आहेत दर पावसामध्ये 5-5 फूट घर पाणी भरतं तिथे. सर्व 2007 पासून हे वारं चालू आहे पुनर्वसनाचं, त्यामुळे सर्व घरं मोडकळीस आलेली आहेत. कोणी घर बनवत नाही तिथे. आता घर का बनवत नाही तरी उद्या पुनर्वसन होणार आहे. ते हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे वर्षापूर्वी नाही, 6 वर्ष
3 वर्षापूर्वी मोर्चा त्या दाढीवाल्यानी काढलेला मोर्चा.
नाही, त्या बघा, स्थानिक आमदार असो किंवा मुख्यमंत्री असो, मी तुम्हाला म्हटलं की त्यांना तर आम्ही 5 वर्षाला ही मागणी करतो नव्हतो. आता सध्या तुम्ही जर 1500 देऊ शकला तर तुम्ही 4000 पण देऊ शकला असता. 84 कोटी आमच्यासाठी खर्च केले की इतरांसाठी खर्च केले, हाही आम्हाला प्रश्न पडला. त्यामुळे आम्हाला सध्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी ठोस भूमिका घेणारे मुख्यमंत्री म्हणूनच आम्हाला त्यांची भेट घ्यायची.